आजच्या व्हिडिओचा पहिला प्रश्न आहे, कोणत्या जीवाचे दात आयुष्यभर वाढत राहतात? ए उंदीर, बी हत्ती, सी खारुताई, डी मांजर. या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक सी खारुताई. पुढचा प्रश्न आहे, कोणत्या देशात एकही नदी नाही? A Bharat, B Bhutan, C England, D Saudi Arab. या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक डी सौदी अरब. पुढचा प्रश्न आहे, पावसाचे पाणी पिल्यास कोणता आजार बरा होऊ शकतो? ए मुतखडा, बी कॅन्सर, सी मूळव्याध, डी कावीळ. या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक बी कॅन्सर. पुढचा प्रश्न आहे, ॲडिडास कोणत्या देशाची कंपनी आहे? A Bharat, B Germany, C Japan, D America. या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक बी जर्मनी. पुढचा प्रश्न आहे, लिंबाचे तेल लावल्याने कोणता त्रास बरा होतो? ए डोकेदुखी, बी खोकला, सी ताप, डी मुतखडा. या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक ए डोकेदुखी. मित्रांनो, आपल्यासमोर पुढचा प्रश्न आहे, शेतकरी दिवस कधी साजरा केला जातो? ए तेवीस जानेवारी, बी तेवीस डिसेंबर, सी आठ मार्च, डी तीस ऑगस्ट. या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक बी तेवीस डिसेंबर. पुढचा प्रश्न आहे, मुकेश अंबानी कोणत्या जातीचे आहेत? ए ब्राह्मण, बी धोबी, सी बनिया, डी चांभार. या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक सी बनिया. मित्रांनो, पुढचा प्रश्न आहे, चहाचा शोध कोणत्या देशाने लावला? ए भारत, बी चीन, सी जपान, डी अमेरिका. या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक बी चीन. मित्रांनो, चॅनलवर नवीन असाल तर लगेच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा व व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला नक्की लाईक करा. अशाच प्रकारे नवनवीन व्हिडिओ तुमच्यापर्यंत सगळ्यात आधी पोहोचत राहतील. धन्यवाद.